नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 29 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं मनोगत या ठिकाणी आपल्याला काय शेतकऱ्यांची व्यथा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते, त्यामुळे शेतकरी या ठिकाणी आपल्याला नाराजीचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. मार्केटमध्ये आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक पाहायला मिळते. तर बाबा, काय कुठून आले तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंद्यामधून. नाव काय आपलं?
श्यामराव पांडुरंग साबळे.
तर काय कांदा काय आज काय भावाने गेलाय?
काय झाला 20-22 रुपये.
किती रुपये?
20-22.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची साईज जी आहे ते मोठी कांद्याची साईज असून देखील आपल्याला कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पाहू शकता कांद्याचे जे साईज आहे मोठ्या साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जो आज मिळालेला आहे काय समाधानकारक आहे का कसं आहे का?
नाही, समाधानकारक नाही.
नाही का? तर काय एकूण साधारणतः यंदाच्या वर्षी उत्पादन पण घटलेलं आहे, आवक पण साधारणतः मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते, पण 2-4 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. काय एकंदरीत काय चित्र आपल्याला पाहायला मिळते मार्केटमध्ये?
काय शासनाचं लक्ष नाही.
शासनाचं लक्ष नाही.
होय. तर काय या संदर्भात काय तुम्हाला काय वाटतं, आज बाजारात समजा 4-5 रुपयांनी 2 ते 3 दिवसापासून उतरलेले पाहायला मिळतात.
शासन तिकडेच गुंतलं कराडच्या ह्याच्यात.
होय.
मग काय
काय शासनाने काय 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 मदत करावी साधारणतः?
काय शासनाने भाव नियंत्रणावर ठेवावा.
होय.
हा, कमी जास्त कमी जास्त. हा,
शेतकऱ्याची लूट आहे.
होय.
हा, शेतकरी फार लुटला तिकडे, त्या कराडचंच तिकडे पळापळी चालली सगळी यांची.
होय.
हा, धनंजय मुंडे काय तो.
या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकऱ्यांचं देखील आपल्याला या ठिकाणी एक चित्र असं पाहायला मिळते की शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर 32 रुपयाचा कांदा साधारणतः 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी येऊन पोहोचलेला पाहायला मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती देखील आपल्याला नाराजीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये बऱ्यापैकी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहेत साधारणतः चिंगळी कांद्यासाठी देखील आपल्याला दरामध्ये घसरण आपल्याला 3 ते 4 दिवसापासून दर जे आहे ते पूर्णपणे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला लहान चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये त्याचबरोबर लहान कांद्यासाठी मार्केटमध्ये मागणी आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते.
तर त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये कांद्याला देखील आपल्याला घसरण एक 3 दिवसापासून आपल्याला कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळते.